मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला लक्षात येतं की जे व्यक्ती खूप चांगलं काम करत असतात, जे खूप चांगलं बोलत असतात, ज्यांची कृती खूप उत्तम असते, तर अशा व्यक्तीसोबत काही ठिकाणी आपल्याला वाईट घडलेलं दिसून येतं, त्यांच्यासोबत वाईट होतं असं लक्षात येतं. मग आपण धारणा बनवतो, हे तर चांगले वागले, यांनी तर चांगली कृती केली, मग यांच्यासोबत असे वाईट का झाले? तर अशा पद्धतीने आपल्या मनात विचार येत असतात. म्हणून चांगले कर्म केले तरी वाईट होतं अशी धारणा आपली बनत जाते. चांगले काम करणाऱ्या व्यक्तीसोबत काही वेळेस वाईट होतं, पण या व्यक्ती या खचित होत नाही, या व्यक्ती निराश होत नाही, या व्यक्ती नाराज होत नाही. ते का? मित्रांनो, या व्यक्तींना माहीत असतं की जे काही आपण काम केलेलं आहे तर ते चांगलं आहे, त्यांनी इतरांना इजा पोचवलेली नाही, त्यांनी इतरांना दुःख दिलेले नाही किंवा त्यातून इतरांचे वाईट झाले नाही. मित्रांनो, यातच अशा व्यक्तीला समाधान असते. म्हणून सद्यस्थितीमध्ये चांगले कार्य करणाऱ्या व्यक्तीसोबत वाईट घडले तरी ते मात्र समाधानी असतात, आनंदी असतात. मित्रांनो, नक्कीच चांगले कर्म करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच आपल्यासोबत सुद्धा चांगलंच होईल आणि वाईट जरी घडलं तरी मात्र जीवनामध्ये आपल्या आनंद आणि समाधानच राहील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.